सर्व काहीशी तिकीट शिल्लक आहेत फक्त. असं होऊन द्यायला नको की आपलं नशीब असेल आणि तुम्ही तिकीट घेणार नाही. ज्यांना कोणाला लकी ड्रॉची तिकीट घ्यायचे असतील तशा आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन इथे आमचे नजीरभाई मोकरे हे सुद्धा इथे हजर झालेले आहेत. आमचे प्रमुख पाहुणे त्यांचं सुद्धा पुष्पहार देऊन स्वागत करतो. त्याचप्रमाणे स्वागत होत आहे, आगमन होत आहे.
सामना चालू होतोय. सिद्धिविनायक नांदगावकडनं चढाई करून गेला तो एक खेळाडू 4 नंबर बॉडी परिधान केलं. सोम मुरुडकर, सोम मुरुडकर लात मारून गडी मारण्याच्या प्रयत्नात.
दरवर्षी न चुकता कित्येक वर्ष या मंडळाला सहज आगमन झालेलं आहे आणि त्यांचं मंडळाच्या वतीने आम्ही शाल श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. मंडळाचे कार्यकर्ते चंद्रकांत बाबा कमांड यांच्या शुभ हस्ते शाल श्रीफळ देऊन पुष्पहार देऊन त्यांचं आम्ही स्वागत करतो. मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत खलीलभाई कारभारी यांचं. आणि खलीलभाई कारभारी यांच्याकडून या मंडळाच्या साठी कार्यक्रमासाठी 1001 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचा सत्यश ऋणी आहे. खलीलभाई कारभारी सत्यश ऋणी आहे. धन्यवाद. माती संजय.
हे बाबू जरा आतमध्ये. नाही नाही चल.
आणि आता मात्र सुंदर पकड
पकडलं ना?
हे तर पुन्हा एकदा शोभा मुरुडकर.
बोनस मारला. मारला? मारला बोनस. मारला रे बोनस.
बघितली नाही मी.
नाही.
आरामात घे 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 मस्त.
आमच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमच्या समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रमेश नामदेव पाटील हे सुद्धा आमच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने आम्ही शाल श्रीफळ देऊन त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत.
काल तुम्हाला हरवले ना आम्ही.
नामदेव पाटील यांचा मंडळाच्या विनंतीला मान देते उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. चालू सामन्यानंतर होणारा सामना भैरवनाथ मजगाव व सहजन दोरकुले ब यापुढे सामना.
उचल ह्याला.
उचलल उचलल.
दरम्यान चालू सामना freinds club mazgav Siddhivinayak Nandgaon.
फुलफुल्या या फुलफुल्या.
8 वाजता आपण इथे सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
घे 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 घुस. थांबला तो इथं. ए चुत्या थांबला इथं. थांबवू नको, चालूच ठेव सगळं.
नाही ना.
सोहम मुरुडकर त्याच्या पुढे 6 क्षेत्ररक्षक सिद्धिविनायक नांदगाव संघाचे.
मस्त मस्त. घे घे बघितलं मी.
कोण रे मारते? कोण?
लकी आहे का? हलवू नको लवडा फोन. तो भाऊ
तो एक कलाकार आहे.
तो
मला व्हिडिओ काढायला जमत नाही रे अशी मॅच. लाईव्ह मॅचवर मी कधी व्हिडिओ काढत नाही.
घे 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 मस्त
चालू सामन्यानंतर होणारा सामना भैरवनाथ मजगाव अ विरुद्ध सहजीवन दोरकुले ब.
मस्त.
त्यानंतर होणारा सामना जय बजरंग खार मजगाव विरुद्ध जय हनुमान खारीकवाडा क.
आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिकलेला आहे अचूक असा.
आणि सुंदर पकड सिद्धिविनायक नांदगाव संघाच्या खेळाडूकडून सोहम मुरुडकर याची. या कार्यक्रमासाठी आम्ही ज्या प्रमुख पाहुण्यांना इथं निमंत्रित केलेलं आहे, ज्यांच्यापैकी इथे कोणी उपस्थित असतील प्रेक्षकांमध्ये तर कृपया त्यांनी समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे. सुंदर पकड freinds club mazgav संघाच्या खेळाडूंकडून. आणि आता पुन्हा एकदा मशिलकर, मशिलकर freinds club mazgav संघाचा मशिलकर. आणि आता मात्र पाहूया
आरामात आरामात, विराज लागल, सॉरी युवराज लागल लागल आरामात.
पकड झालेली आहे. छोटीशी विश्रांती घेतलेली आहे. कुमार रियांश कुमार गोसावी मजगाव, रियांश कुमार गोसावी मजगाव यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी मंडळासाठी 251 रुपयाचे देणगी गेलेले मंडळ त्यांचं सध्या शरण आहे. कुमार गोसावी जर कोणी प्रेक्षकांमध्ये असेल तर कृपया समालोचन कक्षाकडे या. आमच्या इथे कबड्डीच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित असणारे नजीरभाई मोकरे यांच्याकडून आमच्या या कार्यक्रमासाठी मंडळासाठी 500 रुपयाची देणगी गेलेले आहे. नजीरभाई मोकरे यांच्याकडून मंडळ त्यांचं सप्तशरण आहे. नजीरभाई मोकरे यांच्याकडून आमच्या या कार्यक्रमासाठी 500 रुपयाची देणगी गेलेले आहे. मंडळ त्यांचं सप्तशरण आहे. धन्यवाद.
अमर हरिचंद्र चव्हाण मजगावचे अमर हरिचंद्र चव्हाण जर कुठे असाल तर कृपया संमानक कक्षेकडे या, ज्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांकाचे ट्रॉफी दिलेले आहे. त्याचप्रमाणे कुमार केतन किशोर माले, केतन किशोर माले यांनी या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाची ट्रॉफी दिलेली आहे. कुठे असाल केतन माले तर इकडे या. केतन किशोर माले, संतोष पांडुरंग घाटकर, संतोष पांडुरंग घाटकर, आकाश सर्व काहीशी तिकीट शिल्लक आहेत फक्त. असं होऊन जायला नको की आपलं नशीब असेल आणि तुम्ही तिकीट घेणार नाही. लकी ड्रॉची तिकीट विक्री इथं सुरू आहे. फक्त 100 रुपयामध्ये आपल्याला एक गाडी मिळणार आहे. मंडळाची मुलं इथं बुक घेऊन आहेत, त्यांना तिकीट घ्यायचे आहे. ज्या वेळेला आपण लकी ड्रॉ ओपन करू त्याची तिकीट इथं असणं महत्वाचं आहे. ज्याच्याजवळ तिकीट नसेल तर ती ज्याचं नावाची तिकीट असेल, जर तिकीट नसेल तर पुन्हा तिकीट काढलं जाईल, याची सुद्धा नोंद घ्या सर्वांनी.
आई सवली बैल साला अंगावर गेला.
पण कोणी जे लांबचे पाहुणे असतील त्यांनी आपल्या जवळच्या पाहुण्यांजवळ तिकीट देऊन जा. सर्वांना एक विनंती आहे मंडळाकडून, जर चुकून लांबच्या माणसाला लागले आणि तो माणूस इथं नसेल तर तिकीट इथं पाहिजे. ज्यांनी नातेवाईकांनी तिकीट काढलेलं आहे त्याच्याकडे आपले तिकीट ठेवायचे. आम्ही त्याच्या नंबरला मॅच करू तिकीट आणि ती गाडी तुम्हाला सुपूर्द करू. त्या दरम्यान चालू सामना सिद्धिविनायक नांदगाव freinds club mazgav. पुढील सामन्यासाठी तयारीत राहा भैरवनाथ मजगाव, सहजन दोडकुले ब.
ए, आरामात आरामात. आई झवली ऋतिक पाय मोडलास.
सुंदर परफॉर्मन्स आहे.
माझ्या बेंच. ए धर उड्या.
छोटीशी विश्रांती घेत आहेत.
आई जाऊली मध. आई जाऊली.
हो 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 हो. अभि अभि शेवट होईल.
ए ओम्या, ए ओम्या, ओम्या.
ए सुमित.